हॅलो एव्हरीवन, तर आज चतुर्थी स्पेशलमध्ये आपण बघणार आहे उपवासाचे फ्रेंच फ्राईज. एकदा नक्की ट्राय करा, आगळी वेगळी recipe आहे, मस्त खमंग अशी recipe आहे. त्यासाठी मी बटाटा बॉईल करायला ठेवला होता, दुसऱ्या साईडने मी पॅन गरम करायला ठेवले, त्यामध्ये टाकला एक वाटी साबुदाणा, त्याला शेकून घेतलं, त्यामध्ये टाकणार आहे मी शेंगदाणे आणि जिरं. शेंगदाणे मी ऑलरेडी पावसाळ्याचे भाजून ठेवले होते म्हणून मी त्यामध्ये टाकले. तुम्ही आधी शेंगदाणे भाजून घेसाल आणि मग टाकसाल. नंतर मी शेंगदाणे, जिरं आणि साबुदाणा मस्तपैकी मिक्सर जारमध्ये टाकून त्याला फिरवून घेतले. थोडं फिरवून घ्यायचं, त्यामध्ये टाकायचं आहे तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्याला मस्तपैकी फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने साबुदाण्याचं पावडर तयार होतं. आता आपल्याला पावडरला गाळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण कच्चा साबुदाणा वापरलेला आहे तर खाताना ते कचर कचर लागणार नाही, छान असं लागेल. बघा आता जे चाळणीमध्ये उरलेलं जाडा साबुदाणा आहे बघा हा वाला, आता याला मी मिक्सरच्या जारमध्ये परत टाकणार आहे आणि त्याला मस्तपैकी परत फिरवून घेणार आहे. फिरवल्यानंतर बघा असं रवेदार साबुदाणा होतो. आता आपण हा डायरेक्ट टाकणार आहे, याला चाळणार नाही आहे, बरोबर. आता आपण काय करणार आहे, जे बॉईल बटाटा होतं त्याला मस्तपैकी खिसून घेणार आहे. यामुळे काय होते, बटाट्याची गुठळी राहणार नाही आणि मस्तपैकी आपलं गोळा तयार होईल. याला चुरला जाईल, आपल्याला चुरायचा आहे याला. बघा छान मस्तपैकी बॉईल बटाटा आपल्याला अशा पद्धतीने खिसून घ्यायचा आहे बघा. आणि बघा याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा जरासाही वापर न करता निव्वळ बटाट्याने आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे. बघा भिजला जातं, थोडंसं त्याला चोळावं लागेल. बघा अशा पद्धतीने मस्त चोळून घ्यायचा आहे छान असा. बघा एकदा तुम्ही उपवासाचे फ्रेंच फ्राईज नक्की ट्राय करून बघा, असं छान असा गोळा तयार होतो. बघा यामध्ये साबुदाणा किंवा बटाट्याचे गुठळे दिसत नाही आहे. आपल्याला करायचं, आपल्या पोपाटावर एक पॉलिथिन टाकायचं आहे, म्हणजे जे काही असं खरगटं वगैरे आपल्याला वाटत असेल, असं काय असेल तर तसं होणार नाही. आपल्याला मस्त पॉलिथिन टाकायचं आहे आणि याच्यामध्ये मस्तपैकी जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. यामुळे काय होते, जो गोळा आहे तो पोपाटाला चिटकणार पण नाही पण व्यवस्थित फ्रेंच फ्राईज आपल्याला अलग करता येईल. बघा एकदम असं व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. हाताने पण आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो, त्याच्याशी काप करून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहे. आता आपण एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फ्रेंच फ्राईज आपल्याला तळून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला तळायचं आहे. थंड तेलामध्ये टाकसाल तर ते सुटून जाईल बघा. आणि टाकला टाकला आपल्याला लगेच फिरवायचे नाही आहे, थोडा वेळ शिजू द्यायचा आहे, नंतर त्याला पलटवायचे आहे. बघा व्यवस्थित असे बाहेर येतात बघा आणि तुटणार पण नाही. काहीतरी अगळी वेगळी recipe आहे, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम स्पेशल recipe आहे आणि एकदम खमंग अशी recipe आहे. एकदा तुम्ही ही फ्रेंच फ्राईज नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी अशी recipe आहे. साबुदाणा भिजत घालायची पण आवश्यकता नाही आहे. आहे त्या साबुदाण्यामध्ये आपण असे फ्रेंच फ्राईज तयार करू शकतो. मस्तपैकी गोड दही आणि हिरवी मिरचीचं आपल्याला फ्रेंच फ्राईज सर्व करायचे आहे बघा. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपींसोबत. Bye bye.